दुर्गा माता मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला. ओझर येथील मुंबई आग्रा महामार्गावरील पश्चिम बाजूला असलेल्या ग्रामदैवत दुर्गा माता मंदिराच्या खिडकीची जाळी तोडून अज्ञात चोरट्यांनी गाभाऱ्यातील दानपेटी फोडून वीस पंचवीस हजाराचे गुप्तदानवर डल्ला मारला असल्याची घटना ओझर येथे घडली आहे. दरम्यान दोन महिन्यांपूर्वी एकोणावीस जुलै रोजी गावातील कासार समाजाच्या कालिकादेवी मातेच्या गाभाऱ्यातील दानपेटीवर चोरट्यांनी डल्ला मारून गुप्तदान पळवले होते. रात्री पावणे दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान मुंबई आग्रा महामार्गालगत सर्व्हिस रोडवर असलेल्या दुर्गामाता मंदिरातील स्लायडिंग खिडकीची जाळी तोडून मंदिरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यातील स्टील तसेच मंदिराच्या दोन्ही बाजूस ठेवलेल्या दानपेटीचं कुलूप तोडून मंदिरात भक्तांनी केलेले दानपेटीतील गुप्तदान वीस ते पंचवीस हजार रुपये अंदाजित रक्कम, त्यात पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये अशा वर्णनाच्या चलनी नोटा व नाणी असे वीस ते पंचवीस हजार रोख रक्कम चोरी करून नेले अशी तक्रार मंदिराची देखभाल करणारे श्याम वसंतराव शिंदे, राहणार आत्तार लेन, जय मल्हार चौक, ओझर यांनी नोंदविल्यावरून ओझर पोलिसांनी दोन अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिनकर वाघेरे हे करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.